दरम्यान एक मोठी बातमी समोर येते. आपण पाहतोय ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाला ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे. स्पेनला नमवत भारतीय हॉकी संघाने हा मोठा विजय पटकावलेला आहे. या घडीची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी भारतानं आता आपण पाहतोय भारतीय हॉकी संघाला ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे आणि संपूर्ण भारतवासियांसाठी, भारतीयांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची ही बाब. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाला आता ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे आणि भारतीय हॉकी संघानं स्पेनला नमवत आपण पाहतोय आता पदक मिळवलेलं आहे. भारताच्या विजयानंतर आता एकच जल्लोष संपूर्ण देशभरामध्ये सुरू झालेल्या आहे. ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाला ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे. या घडीची ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. त्यामुळे आता देशभरामध्ये सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. भारताच्या या विजयानंतर आता संपूर्ण देशभरात एकच जल्लोष साजरा केला जात आहे. भारतीय हॉकी संघाला ब्रॉन्झ मेडल मिळालेला आहे आणि स्पेनला नमवून भारतीय हॉकी संघानं ब्रॉन्झ मेडलवर आपलं नाव कोरलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकच्या पुरुष हॉकीमध्ये भारतानं आपण पाहतोय की आता तर आपण पाहतोय की अशा पद्धतीनं दोन एक न मात करत भारतीय हॉकी संघानं ब्रॉन्झ मेडल पटकावलेलं आहे.
Zee चोवीस तास.